नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दिग्रस मतदारसंघातील आताची सर्वात मोठी बातमी. माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, त्यांचे भाऊ इफ्तेखार खान, डॉक्टर संजय बंग यांची शिवसेनेमध्ये घरवापसी झालेली आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते त्यांना शिवसेनेमध्ये घरवापसी करण्यात आलेली आहे. यवतमाळमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने शिवसेना नेते पराग पिंगळे, यशवंत पवार, बाळासाहेबजी दौलतकर, दिग्रस शिवसेनाचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या संदर्भामध्ये दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये काही दिवसापूर्वीच बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या घडामोडीमुळे दिग्रस नगरपालिकेच्या राजकारणामध्ये एक वेगळी कलाटणी मिळू शकते. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.